लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने गुन्हा उघडकीस आणला आहे. तुषार पाटील बावा निरगुडे, वय 38 वर्ष, धंदा शेती, राहणार लाखलगाव, शिवार गट क्रमांक 623 मध्ये गोदावरी नदीपात्रात पाटबंधारे विभागाचे परवानगीने टाकलेली 35,000 रुपये किमतीची 5 हॉर्स पॉवरची जलपरी मोटर चोरून नेली होती. याबाबतची त्यांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. यानंतर आडगाव पोलीस ठाण्यामधील डीबी पथकाने आरोपींना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्या माहितीवरून ओढा गावात सापळा रचून ताब्यात घेऊन आरोपी संदीप मधुकर मोरे, राहणार ओढागाव, संतोष रमेश कापसे, राहणार ओढागाव, बारकू काळू कापसे, राहणार शिलापूर या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीस गेलेली 35,000 रुपये किमतीची एक जलपरी हस्तगत केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक पाथरे, भूषण देवरे, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार देवराम सुरंजे आव्हाड, निलेश काटकर, निलेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निलेश वाकचौरे, अमोल देशमुख यांनी पार पाडली.
आडगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक 8/2/2024 रोजी फिर्यादी नामे तुषार निरगुडे, राहणार लाकलगाव यांनी तक्रार दिली की त्यांची 5 हॉर्स पॉवरची जलपरी ही लाकलगाव शिवारातून चोरी गेलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 35/2024 379 प्रमाणे दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलीस स्टेशन येथील DB टीमचे पोलीस हवालदार सुरंजे व त्यांच्या टीमने केला. सदर गुन्ह्याच्या तपासात त्यांनी काही टेक्निकल बाबीवर व त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ओढा येथील आरोपी नामे संदीप मोरे, संतोष कापसे व तिसरा आरोपी बारकू कापसे, राहणार शिलापूर यांना तिघांना ह्या गुन्ह्यात अटक केली व अटक करून ह्या गुन्ह्यात त्यांनी चोरीस गेलेली जी मोटर होती ती त्यांच्याकडून रिकवर केलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात ह्या कामी माननीय CP साहेब, DCP zone 1 साहेब व ACP Panchavati विभाग यांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.